अठराशे सत्तावन्न सालचं हे चर्च आहे. आता आहे काहीतरी इश्यू झाला असं सांगितलं. एवढीच बॉटल आहे बघा. Digambar,
Look, what is this? Tongue. झालं. काहीतरी आहे का पळणार?
न्यूपोर्ट या शहरामध्ये आहोत आणि चर्च बघू शकता. येथील जी चर्च असतात अगदी अठराव्या सतराव्या शतकातील असतात. आता ह्या चर्चचं मला एवढं माहिती नाही बरं का, पण दिसायला हे भरपूर पुरातनकालीन दिसतंय मला. कुठे त्या साईडने लिहिलेलं आहे असं म्हणतायत दिगंबर. अठराशे सत्तावन्न सालचं हे चर्च आहे, बघू शकता. तर आता खूप थकलेलो आहोत. हे बघा न्यूपोर्ट काय कॉन्झर्वेटिव्ह क्लब न्यूपोर्ट. न्यूपोर्ट हे एक शहर आहे येथील आयल ऑफ व्हाईटचं आणि हे असं चर्च आहे बघा. आपण असंच सिटीमध्ये फिरायचं म्हणून फिरतोय. चला आता घरी जायचं आणि खायला काहीतरी बनवायचं, जेवण करायचं आणि झोपायचं. चला मित्रांनो, काय झालं, इथे आमच्या कॅरावेनमध्ये आलो आणि आम्हाला कळलं की पाणीच नाहीये. तर आम्हाला एक कॅन पुरवण्यात आली, पण ती कॅन आम्हाला पाणी प्यायला किंवा वॉशरूमला यूज होईल. तर काय एक लिटरची बॉटल दिली आहे. पूर्ण बेटावरच पाण्याची कमतरता आहे, काहीतरी इश्यू झाला असं सांगितलं. एवढीच बॉटल आहे बघा. तर दोन लिटरची पाण्याची बॉटल आहे, त्यातच आता भागवावं लागेल. म्हणून मग आम्ही काय केले, ते फिश केलेले आहेत आणि मुलं फिश खात आहेत बघा. इथे काय खातीये स्वरा?
फिश.
तर आम्ही इथे फिश बेक केले कारण ऑप्शनच नव्हता. असे फिश भेटतात, ओव्हनला बेक केले आणि तेच खायला दिलेत मुलांना.
हे बघ, असे मम्मा, तास लागतो.
चला हे बघा, आज नाईटचं जेवण आमचं हेच आहे. तर चला मॅगी वगैरे बनवूया, काही फिश खाऊया. मुलं भुकेले झालेले आहे. तर उद्याच्या व्हिडिओत भेटूया. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कॅरावेन मधला आज तिसरा दिवस आणि काल पाणी नव्हतं. भांडे बघा आमचे, बघा किचनमध्ये भांडे तसेच पडलेत.
भरपूर वाड आहे बघा, कालचे फिश फ्राय केलेले. सगळं आवरायचं, स्वयंपाक करायचा, नाश्ता करायचा, मग बाहेर जायचे. चला फटाफट आता तयारीला लागूया, कारण टाइम खूप कमी आहे. चला तर जेवणाची तयारी केली आणि तुम्हाला माहिती आहे का, कॅराव्हॅन बुक करतानाच आम्ही बघितलं होतं इथे स्विमिंग पूलसुद्धा फ्री आहे. तर आपण कॅराव्हॅन बुक केली की आपल्याला स्विमिंगचा देखील आनंद घेता येतोय. तर बघू शकता आम्ही सगळेजण किती आनंदी आहोत. तर एकशे साठ पाऊंडमध्ये चार नाईट फाईव्ह डेज अशा पद्धतीचं आमचं कॅराव्हॅनचं बुकिंग आहे. मला कोणीतरी कमेंट करून विचारली होती, तर त्यांचं उत्तर मला इथे देऊ वाटलं. तर अशा पद्धतीने आम्ही स्विमिंगचा आनंद घेतला. पद्धतीने दिवस तिसरा स्विमिंग झालंय आमचं. इथे तसं स्विमिंगच्या इथे फोटो काढायला अलाउड नसतं, पण पूर्ण पूलमध्ये कोणीच नाहीये, फक्त आमची फॅमिली आहे, त्यामुळे काही नाही. चला पैकी इथे मिसळीचा बेत आहे बघा. सकाळी सकाळी मिसळ केली होती, सोबत ब्रेड आहेत, ब्रेड आणि मिसळ असं आजचं आमचं जेवण आहे. काय करणार, इथं ब्रेड खूप इझिली भेटतात, चपात्या करणं थोडं अवघड जात होतं, पिठही कमी आणलंय म्हणून मग आज मिसळच केली आहे. अशा पद्धतीने बघू शकता. यावर थोडीशी आपण शेव टाकूया. आपल्याकडे कोथिंबीर नाहीये, आता दिगंबर यांना विचारू आपण कशी झाली. चला दिगंबर कसं आहे सांगा.
थांब, खाऊ दे तर खरं. अप्रतिम.
<laughs> तर युके मधल्या कॅराव्हॅनमध्ये मिसळ खाण्याची मजा काही औरच आहे. कोल्हापुरी मिसळ फेमस असते.
ओनली
तर आमच्याकडे पाव नाही पण असे टायगर ब्रेड आहेत बघा. असं काय काय दिगंबर?
मिसळ, शेव, लिंबू, कांदा, एकदम तरीदार मिसळ. वाव, या खायला मित्रांनो, एकदम चविष्ट झाली आणि ऊनही चांगलं पडलेलं आहे.
आणि आता मी जेवण करूनच निघणार आहे. साडे दहा वाजलेत सकाळचे.
होय.
तर डायरेक्ट आता हे आमचं जेवणच आहे. इकडे स्वरा आहे, आता स्विमिंग मधून आलो, टॉवेल वगैरे वाळतायत. काय खाते स्वरा तू? मिसळ भेळ मिसळ आहे का? मिसळ भेळ नाही. आणि हा आपला अथांग, तो सुद्धा खातोय. यश कमाल एटी ही अथांगची. चला या खायला, आम्ही खातो, नंतर भेटते. सव्वा वाजलाय आणि आम्ही निघालो एका लोकेशनला, माहित नाही कुठं चाललोय, फिक्स नाही अजून. आणि इकडे आपला अथांग, अथांग हाय करा.
हॅलो.
आणि इकडे आहेत दिगंबर, हाय करा.
हाय.
चला भेटते नंतर आता लोकेशनला गेल्यावर. आपण आलेलो आहोत ब्लॅक गँग चीन चीनला. तर चला काय काय आहे आतमध्ये दाखवते. चला
हे पकड बरं.
एंट्रन्सलाच आपल्याला इथे अशा पद्धतीचे गेम्स बघायला मिळतात जे गेम झोन मध्ये असतात. आणि इकडे बाहेर थीम पार्क आहे, तर डायनासॉर थीम आहे, बघू शकता. आतमध्ये इथे खायला कॉफी वगैरे, म्हणजे कॉफी शॉप पण आहे. इकडे पूर्ण समुद्र आहे, दिसतोय का? हे बघा समुद्र. चला आपण सगळे पार्क मधील आता इक्विपमेंट एन्जॉय करूया.
हात नाही लावून देतो.
दिगंबर, हे पाय इकडं, अथांग नेमका झोपलाय.
माझ्यासोबत खेळतोय नुसतं. उठू का प्लीज? उठू का?
ये हा दिगंबर, दिगंबर जम. दिगंबर आणि स्वरा या स्लाइड मध्ये बसले. हे बघा हे दोघ जण.
स्टार. पप्पा, स्टार कशी?
Swara.
Sorry, आता घाला बघ. बोट.
त्याच्या अंगावर नका उडू.
That's some none too shabby shooting, shipmate.
Under water. Daddy कुठे? चल आता. Help, help, somebody help me. चल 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 चल. What's that?
Welcome. चला आता प्रेमानं प्रेमानं घेऊन या, घेऊन या ना.
Show it, Ayo.
A,
No, no.
ते लांब लांब पळते.
रबरी आहे,
Hey, come back. Come on, come on, come on. डोळ्याला लावून हात. ए, मला लावून नाही देत ते. किती क्यूट ना.
लावला नाही
मला लावायचं झालं. काहीतरी आहे का बनाना, कुकुंबर?
आहे ना. डायनोसोर.
समुद्र, अरे सॉरी.
डोळे पाहा रबरी आहे त्याचे.
ए डायो.
BlackGangChine आपण बघितलं, कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे ठरलेली वेळ आहे दहा ते साडेचार मध्ये आपण प्रत्येक पर्यटक स्थळ बघू शकतो, पण एकच वेळ आहे दहा ते साडेचार. साडेचार नंतर सगळं बंद होतं. तर बीचेस तर काय उघडेच असतात, कधीही जा. म्हणून आता आम्ही बीचला चाललेलो आहोत. तर चला बघूया कुठल्या बीचला नेत आहेत दिगंबर. हे या डोंगराच फोटो घ्या इकडं. डोंगराला अर्धे झाड आहे ना अर्धे नाही, जणू काही कटिंगच केलेली आहे डोंगराची. है ना सर?
फोटो घ्यायचं, स्टेटसला टाकायचं, म्हणायचं डोंगर हेअर कट.
काय आले आता?
तर Shankline Beach निघालो होतो, मध्येच एक छोटं खेडेगाव लागलं, मग थांबलो होतो. म्हटलं थोडंसं बघावं कशा काय गोष्टी आहे, काही नवीन दिसतं का. पण थोडंसं फिरल्यावर कळलं की खूप थंडी आहे. मग परत निघालोय परतीच्या वाटेला. तर Shankline Beach करायचा आमचा निर्णय आहे की Shankline Beach बघून घ्यावा, आज वेळ आहे तर. तर चला Shankline Beach कसा आहे काय आहे बघूया. तर हे बघा, आम्हाला एक व्हिलेज लागलेलं आहे आणि याचे हे जे शहर आहे याची एक छोटी प्रतिकृती आपण बघणार आहोत ती उद्या. काय गंमत आहे का काय हॉटेल
तिकडे समोर.
हम्म. हे उद्या आपण बघणार आहे स्वरा, है ना, मॉडेल विलेज मध्ये. Shanklin सिटीचा आपण रोड ट्रिप करत आहोत गाडीने. बघू शकता अशा पद्धतीची दुकानं आहेत आणि सायकल स्वारही आपल्याला दिसले. आणि येथील एक रूल आहे, सायकल स्वारापासून दहा फुटाचं अंतर गाडीचं हवं, म्हणून आता आपण स्लो स्लो चाललोय. सायकलवाल्यांना पहिली प्राधान्य दिलं जातं. तर बिल्डिंग बघा, भव्य बिल्डिंग आहेत, पुरातनकालीन चर्च आहेत. आता याला आपण ओव्हरटेक करू शकत नाही, ते साईडला गेले फुटपाथवर तेव्हाच त्यांना ओव्हरटेक करण्यात आलंय आपल्याकडनं. तर असा रूल असतो. आणि पुढे गुलाबी रंगाच्या फुलांचा बहर आलाय एका झाडाला, दाखवते, खूप सुंदर दिसतंय. अतिशय पुरातनकालीन घरं सुद्धा आहेत, तेही तुम्हाला आता दाखवणार आहे मी. चला हे बघा, Shanklin सिटीचा हा road map.
In three hundred meters, turn right onto Hope Road.
खेळू आपण आलेलो आहोत Shanklin बीचला.
Take the next right onto Esplanade.
खूप सुंदर असा बीच आहे, बसायलाही मस्त बेंचेस आहे बीचच्या कडेने. चला बघूया कसं काय मॅनेजमेंट करता येईल इथे. हे बघा बेंचेसची सोय आहे, पार्किंग पार्किंग हे बघा beach.
In two hundred meters, your destination will be on the left.
wow, राखाडी सर रंगाचा बीच आहे कलर. आणि इथे मुलांना खेळायला आहे बघा ऍडव्हेंचर पार्क पण आहे मस्त, पण ते बंद आहे कारण साडेचार नंतर इथे सगळंच बंद होतं.
चला तर गाडी पार्क करूया आणि मस्त आनंद घेऊया बीचचा. चला. Shankline Beachला उतरल्यावर समजलं की प्रचंड थंडी आहे आणि थंडीमध्ये फिरणं अशक्यच. त्यामुळे मग इथे आम्हाला गेम झोन दिसलं, तर मग आम्ही टाइमपास करायला इथे आलो आणि इथून थेट आता कॅराव्हॅनकडे वळणार आहोत. तर इथे मुलांनी भरपूर गेम्स खेळल्या आणि गेमचा आनंद देखील घेतला. तर येथील Shankline Beach येथील हे गेम झोन अतिशय स्वस्त दरातील आहे. म्हणजे इतर इतरांची तुलना केली तर जे पर्यटन स्थळं आम्ही पाहिले त्यापेक्षा आम्हाला थोडं रिझनेबल रेटवालं वाटलं, म्हणून आम्ही इथे एन्जॉय केला. तुम्ही जर ह्या ट्रिपला येत असाल तर इथे नक्की व्हिजिट करा, छान छान गेम्स आहेत. त्यानंतर इथे बघा मस्तपैकी पोहे केलेत गरम, म्हणजे कांदा परतून टाकलाय, प्रीमिक्स आणलं होतं तुम्हाला माहितीच आहे. आणि इथे कुकरमध्ये सकाळचीच मटकी आहे, ती गरम करायला ठेवली आहे. आणि इथे पण फिक्की मटकी मुलांची आणि कांदा शेव. तर तर्री पोहे आज नागपूर स्पेशल तर्री पोहे यांचा बेत केलाय, कारण वेळच नाहीये, साडेआठ झालेत ऑलरेडी. तर पटकन पोहे भिजवले, मटकी तर होतीच, पोळ्या किंवा भात करायची इच्छा होती पण एवढा वेळ नाही आता, खाऊन परत सकाळी दुसऱ्या लोकेशनला जायचंय. तर उशीर न हो म्हणून आता हे असं केलंय, मुलं खेळतायत. तर मैत्रिणींनो, आजचा आमचा दिवस तिसरा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजमधून बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.